हा होता 58 वर्षापूर्वीच्या जुन्या भुतिया महालाचा, म्हणजे ॲक्च्युली महाल पॅलेस टाईपच होता. दाखवतो एवढा सगळा डेंजर आहे, किती सगळ्यात डेंजर आहे हा महाल बघा. इथे एकाने समोर आत्महत्या केली होती 1959ला, जेव्हा ह्या ओनरचा बंगला झाला. आता मी तुम्हाला त्यांचं नाव रिव्हील नाही करू शकत. सो ही प्रॉपर्टी जिथे आहे मी तुम्हाला लोकेशन वगैरे सगळं दाखवेन. तुम्ही एक्सप्लोअर करायला या, व्हिजिट करायला. सगळ्यात खतरनाक बंगला होता तो, कधीच येत नाही. चला तर मग आपण जाऊया. चलो. नमस्कार मित्रमंडळी, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज कॅमेरा असा आहे, मी कॅमेराच्या फ्रंट साईडला उभा आहे, हो ना, कारण का तर मी आज अशा एक्सप्लोरिंग ठिकाणी तुम्हाला आलेलो आहे घेऊन की जबरदस्त लोकेशन आहे. मी तुम्हाला दाखवतो का. चला तर मग कॅमेरामॅन वर जरासा 1x करा, तोंड नाही सगळी बॉडी एवढी दिसायला पाहिजे. ह्या जागेपासून ही जी जागा आहे आता तुम्ही बघताय ती सगळ्यात खतरनाक डेस्टिनेशन आहे, सगळ्यात डेंजर डेस्टिनेशनमध्ये मी घेऊन आलो आहे. आणि कारण तुम्हाला माहिती आहे ओम्याची लाईफ स्टोरीमध्ये मी तुम्हाला नवीन नवीन इव्हेंट्स, ट्रॅव्हल इव्हेंट्स करून दाखवतो, सगळ्या सगळ्या ठिकाणी आपल्याला नेत असतो जागा किंवा माझा एक्सपिरियन्स जो आहे तो शेअर करत असतो. तर आज असा एक्सपिरियन्स, खतरनाक भूतीया एक्सपिरियन्स मी तुम्हाला घेऊन आलो. जे समोर तुम्हाला जे घर दिसतंय, फोकस कर 1x, ते आता तुम्हाला क्लिअर कट दिसत नसणार कारण त्याची स्टोरीच अशी आहे की वेगळी आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतो हळूहळू, कॅमेरामॅन फोकस करा. तर काय आहे त्या घराच्या बाबतीत, असं काय घर आहे जिथे ते कम्प्लीट दिसत पण नाही आणि कॅमेऱ्यामध्ये पण ते कधी कधी दिसत पण नाही. तुम्हाला मी सांगतो, ह्याचा एक्सपिरियन्सच वेगळा आहे, खतरनाक आहे. हे बघा, ही इथे त्याची विहीर पण आहे, पण हा कम्प्लिटली खुफीला म्हणतात त्याला, भूत बंगला आहे हा. हा रात्री एवढा निगेटिव्ह असतो की इथे सगळ्या पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीज बघायला मिळतात तुम्हाला. बंगल्याच्या ठिकाणी का आलोय त्याचा एक रिझन आहे. येते का, शूट होतंय का? त्याचा एक रिझन, तुला 1958 साली जो आहे तो बांधला गेला होता. आज त्याला कमीत कमी 70 वर्ष झाली आहेत, मिनिमम 60+ झाली आहेत. आज असाच्या तसाच आहे तो. एक वादळ आलेलं मोठं आणि त्या वादळामध्ये सगळं जे आहे ते तहस नहस झालं, तुम्ही बघू शकता सगळं पडलं. आणि त्याच्यानंतर तो भूतबंगला एवढा सगळ्यात डेंजर दिसतो, तो एवढा तुम्हाला कुठलाच भूतबंगला तुम्हाला मिळणार नाही. आतमध्ये इतक्या पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीज आहेत, निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह एनर्जी आहेत, त्याला आपण एक्सप्लोअर करूया, which is outstanding. आणि आजचा ब्लॉग टिल एंडपर्यंत बघा, कारण आता आपण आतमध्ये पण एक्सप्लोअर करणार आहोत त्या बंगल्याला. तुम्हाला सराउंडिंग आता इकडे जाता येत नाही, पण इकडे वाट आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा, ही जागा ना कुठेच डेव्हलप दिसत नाही तुम्हाला. जागा तर छान आहे, पण इथे जे एक्सपिरियन्स आहेत ते सगळ्यात डेंजरस आहेत. इथे काही जणांनी असं म्हणतात की आत्महत्या देखील केलेल्या होत्या. ती लोकं आज आत्महत्या करताना रात्री अमावास्येला, दर अमावास्येला दिसतात. सो चला तर मग मी तुम्हाला घेऊन चालतो ह्या साईडला, इकडनं.
असा आहे हा आपला भूत बंगला, तुम्ही बघू शकता. हे याचा आहे फ्रंट गेट आणि एवढा हिलेरियस एक्सपिरियन्स येणार आहे तुम्हाला ह्याच्या आतमध्ये जाऊन. आतमध्ये जाता येतं पण एवढा डेंजरस आहे की काय वाटतं. कॅमेरामॅन जरा या, तू पुढे पुढे काय मुहूर्त काढताय का?
भीती वाटते आम्हाला.
हां, तर इथून ह्या काचा आहेत, जरा असा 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 आणि असा आहे. ओ my God, याचं दर्शन करून दाखवतो. एवढा सगळा डेंजर आहे, किती सगळ्यात डेंजर आहे हा महाल बघा. माय गॉड, 50 वर्षात उलटली तरी हा जसाच्या आहे तसाच आहे. त्या अशा कट झाली आणि प्रॉपर तुम्हाला ही एंट्री. आता हे इकडे लॉक आहे, माझ्या मते हे लॉक आहे, पण कोण जाईल याच्या आतमध्ये? आवाज येतात कसली कसली काय माहीत कसले येतात. सगळं दरवाजा उघडल्यासारखा आवाज येतो, पण आतमध्ये त्यांनी रिनोव्हेट केलंय माझ्या मते, काय समजत नाही. पण हा एक्सपिरियन्स आहे हा त्याचा बॅक डोअरचा. ॲक्च्युली हा त्याचा बॅक डोअर आहे, परसोआ म्हणतो आपण, त्याला लिव्हिंग रूम म्हणतो. हा आहे, पण केवढा डेंजर आहे बघा. चल कॅमेरामॅन
इकडे रान आहे सगळीकडे, आपल्याला कुठे जायला मिळणार नाही, एवढं सगळं डेंजरस आहे. सो हा आहे खुफिया महाल. सो आत्ता हे भुतिया महाल म्हणून ओळखलं जातं. सगळी भुताटकी इकडे आहे आणि इथे कोण जाणार यार, आम्ही गेलो. कसा वाटला ब्लॉग नक्की एन्जॉय करा. असाच ह्या भूताचा प्लेस तुम्हाला आणि आणि आम्ही दाखवू आणि आणि एक्सप्लोअर करू. कसं वाटलं ओम्याची life story, big thumbs up. पण ते मी कोणी थांबणार नाही कारण निगेटिव्हिटी चालू झालेली आहे. पळा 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 पळा. जे तिथे जातात ते परत कधीच येत नाहीत, कधीच येत नाहीत. चला तर मग आपण जाऊया, चलो.